सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निश्चित होईना, यामुळं काय होतंय किंवा याला उशीर का होतोय असा आपला प्रश्न आहे. खरोखरच गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा इथे खासदार आहे. मागच्या वेळेलाही उमेदवार बदलला, उमेदवार उशिरा जाहीर झाला होता, या वेळेलाही अशी स्थिती आहे. जर विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांचा जातीचा दाखला चुकीचा आहे आणि त्यांच्या विरोधात या संदर्भात फौजदारी गुन्हा दाखल झाला आहे, तेव्हा उमेदवार बदलला जाणार असं भारतीय जनता पार्टीकडनं सूचित करण्यात आलं होतं. पण गेली सहा सात महिने किंवा वर्षभरापासून ही प्रोसिजर सुरू असताना भाजपला आपल्याला या मतदारसंघात नवखा उमेदवार शोधता येत नाही, हे दुर्दैव आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की काँग्रेसच्या उमेदवार ज्या कोणी आहेत, शिंदे, सुशील कुमार शिंदे किंवा त्यांच्या कन्या प्रणिती यांनी प्रचार सुद्धा सुरू केलाय. ते जवळपास एक फेरी त्यांची पूर्ण होत आली. अगदी वैयक्तिक संपर्क, कॉर्नर सभा असा सगळा धडाका चालू आहे. बीजेपीने काय केलं, स्वतःचा उमेदवार तर जाहीर केला नाही, दुसऱ्याचा उमेदवार डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला. प्रणिती या भारतीय जनता पार्टीत येतील असं एक चित्र उभं केलं गेलं, पण प्रणिती यांनी याच्याबद्दल खडसावून खुलासा केलेला आहे. अगदी काल तर त्या काँग्रेसच्या कार्यकार केंद्रीय कार्यकारिणीच्या बैठकीला उपस्थित होत्या. एकंदरीत त्यांचा प्रचार जोमानं सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीची नाचक्की होत आहे. याचं दुसरं एक कारण आहे की दररोज त्यांचा एक नवीन उमेदवाराचं नाव सगळ्यांपुढे येत आहे आणि लोकांमध्ये आता रिएक्शन अशी यायला लागलेली आहे की आमचा स्थानिक उमेदवार न देता जर आमच्यावर उमेदवार लादला गेला तर आम्ही त्याला स्वीकारणार नाही. सहजासहजी असलेली भारतीय जनता पार्टीची सत्ता काँग्रेसच्या उमेदवाराला भारतीय जनता पार्टीच्या या भूमिकेमुळे बाय मिळेल का? म्हणजे खेळामध्ये जसं असतं की एखाद्या संघाने खेळायचं नाही ठरवलं की दुसऱ्या संघाला पुढे जायची संधी मिळते, तसं काही एवढ्या बाबतीत होतंय का? असं एकंदरीत उमेदवार उशीर होण्याच्या दृष्टीने होत असलेल्या दिरंगाईमुळे चित्र पुढे येत आहे असं मला वाटतंय. आणखीन काही दिवस आहेत निवडणूक प्रक्रिया सुरू व्हायला, मग प्रचार कधी करणार? उमेदवाराचं चिन्ह, उमेदवाराचं नाव, काय माहिती त्याची जनतेपर्यंत तुम्ही पोहोचवणार कशी? लोकांना गृहीत धरून चालणार नाही. गेल्या दोन वेळेला जरी मोदींकडे बघून मतदान झालं असलं तरी सध्याची लोकांची मतदानाची स्थिती, मतदारांची स्थिती तशी नाहीये. त्यांना स्थानिक उमेदवार पाहिजे, आपली कामं करणारा उमेदवार पाहिजे. केंद्रात कदाचित मोदींची सत्ता येईल याबाबत लोकांचं एकमत आहे, होत आहे, पण दुसऱ्या बाजूला आमचा उमेदवार दरवेळेला भाजपा ठरवेल, केंद्रीय कार्यकारिणी ठरवेल तोच असावा अशा विचारात मात्र सध्या लोक दिसत नाहीत, हे खरं आहे.